valkav क्रिएशनच्या आजच्या या नवीन भागात आपण जाणार आहोत दत्त जयंतीच्या उत्सवाला मिठबाव येथे. गुरुजी गाऱ्हाणं घालतायत, चला तर ऐकूया.
आज या ठिकाणी समस्त पाठक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे दत्त जयंती उत्सवासहित 3 दिवसाचा सप्ताह त्या ठिकाणी अत्यंत उभा राहतोय. त्या निमित्तानं सिद्धेश्वर पाहुणाई 84 दिवसाने तुम्हाला निमंत्रणाचा नारळ ठेवलेले आहे. मान्य करून घ्या. सप्त्यासहित दत्त जयंतीचा कार्यक्रम असेल करताय त्याला हजर राहा आणि ते निर्विघ्नपणे पार पाडून चारी गोष्टी रखवाली पोटाळून आनंद आनंद कडे बरं करा.
रामेश्वर ग्रामदेवता
भाव ग्रामदेवता रामेश्वर देवता महाराजा समस्त पाठक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी दत्त जयंती सहित 3 दिवसाचा सप्ताह या ठिकाणी त्यांनी आरंभ केलेला आहे. त्या निमित्त मिठबाव ग्रामदेवता रामेश्वर देवता महाराजा तुम्हाला इथून निमंत्रणाचा नारळ ठेवलेला आहे. 3 दिवसाच्या सप्त्यासहित दत्त जयंती सहित उत्सवाला या ठिकाणी हजर राहून ते निर्विघ्नपणे पार पाडून त्याने चारी गोष्टी रखवाली पोटाळून आनंद आनंद गडी बरं करा महाराजा.
ग्रामदेवता रवळनाथ
देवता मिठबाव ग्रामदेवता रवळनाथ देवता महाराजा आज या ठिकाणी समस्त पाठक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या होम आज या ठिकाणी 3 दिवसाच्या सप्ताहासहित दत्त जयंती उत्सव या ठिकाणी साजरा त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. त्या निमित्तानं मिठबाव ग्रामदेवता रवळनाथ देवता महाराजा तुम्हाला इथून निमंत्रणाचा नारळाचा बळ ठेवलेला आहे. मान्य करून त्यांच्या दत्त जयंती सहित 3 दिवसाचा सप्ताहासहित या ठिकाणी कार्यक्रमाला हजर राहून ते निर्विघ्नपणे पार पाडून आणि चारी गोष्टी रखवाली पटाळून आनंद आनंद प्रकार महाराजा.
मूळ गजबादेवी
देवा देवी मिठबाव ग्रामदेवता गजबादेवी माते समस्त फाटक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आपला 1.5 दिवसाचा सप्ताहसहित या ठिकाणी दत्त जयंती उत्सवासहित कार्यक्रम त्या ठिकाणी आरंभ त्यांनी केलेले आणि त्या संदर्भात आज मिठबाव ग्रामदेवता गजबादेवी माते तुम्हाला या ठिकाणी निमंत्रणाचं नारळाचं बळ ठेवलेलं आहे. मान्य करून घेऊन आज त्यांच्या सप्त्यासहित दत्त जयंती सहित जे काय कार्यक्रम त्याने आरंभलेले त्याला हजर राहून ते निर्विघ्नपणे पार पाडून आणि चारी गोष्टी रखवाली पटाळून आनंद आनंद महाराजा.
वाडी महापुरुष
देवा वाडी महापुरुष महाराजा ही समस्त पाठक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी सप्त्यासहित दत्त जयंतीचा उत्सवासहित कार्यक्रमाला त्यांनी या ठिकाणी आज सुरुवात केलेली आहे. त्यानिमित्त त्यांचा पाठक समाजाचा वाडी महापुरुष महाराजा त्याला इथून नारळाचं बळ ठेवलेलं आहे, निमंत्रणाचं ठेवलेलं आहे. मान्य करून घेऊन आज त्यांच्या सर्व कार्यक्रमाला हजर राहून ते निर्विघ्नपणे पार पाडून आणि चारी गोष्टी रखवाली पटाळून आनंद आनंद महाराजा.
आखारी ब्राह्मण
देवा आकारी ब्राह्मण महाराजा आज या ठिकाणी समस्त पाठक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी सप्त्यासहित दत्त जयंती उत्सवासहित सगळ्या कार्यक्रम त्यांनी आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यानिमित्त त्यांचा आकारी ब्राह्मण महाराजा आज या ठिकाणाहून त्यांना निमंत्रणाचं नारळाचं बळ ठेवलेले मान्य करून घेऊन आज त्यांनी सर्व कार्यक्रमाला हजर राहून आज या ठिकाणी सर्वतोपरी सर्व कुटुंबियांचे रखवाली पटवून आनंद आनंद करण्याचे कार्यक्रम निरूपण पार पाडून आणि चारी गोष्टी रखवाली पटाळून आनंद आनंद महाराजा.
वशी
देव श्री गुरुदेव दत्त महाराजा. आज या ठिकाणी समस्त फाटक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी सप्ताहासहित दत्त जयंतीचा उत्सव या ठिकाणी तुझा त्यांनी आरंभ केलेला आहे. त्या निमित्तानं तुम्हाला सुद्धा निमंत्रणाचा नारळाचा फळ या ठिकाणी ठेवलेला आहे, मान्य करून घ्या. त्यांच्याकडनं तुमचा हा सर्व कार्यक्रम आहे, सप्ताह आहे, दत्त जयंती आहे, ते सर्व विधी निर्विघ्नपणे पार पाडून द्या आणि त्यांच्या संदर्भात त्यांना सर्व तुमची रखवाली देऊन आज सर्व तोपरी त्यांच्या कुटुंबियांची रखवाली घोटाळा आनंद आनंद महाराजा. बा देवा त्यांचा वशी काकार महाराजा. आज या ठिकाणी समस्त फाटक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या सप्त्यासहित दत्त जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाने सुरुवात केलेली आहे. त्या त्यांचा त्यांचा वशी काकार महाराजा तुम्हाला निमंत्रणाचा नारळाचं फळ ठेवलेले मान्य करून घेऊन आज सर्व तोपरी त्यांच्या कार्यक्रमाला हजर राहून ते निर्विघ्न पार पडून द्या. चारी गोष्टी रखवाली घोटाळा आनंद महाराजा. बा देवा आचार्य ब्राह्मण महाराजा.
वाडी महापुरुष औलादीचा महापुरुष.
औलादीचा महापुरुष महाराजा. समस्त फाटक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी समस्त फाटक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे सप्ताहासहित दत्त जयंती उत्सवासहित कार्यक्रमाला त्यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्या निमित्त त्यांचा
औलादीचा महापुरुष.
वाडी महापुरुष महाराजा औलादीचा महापुरुष महाराजा निमंत्रणाचा नारळाचं ठेवलेले मान्य करून घेऊन आज सर्व तोपरी त्यांच्या सर्व कार्यक्रमाला हजर राहून ते निर्विघ्नपणे पार पडून चारी गोष्टी रखवाली पटवून आनंद महाराजा. बा देवा
खुनी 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 खुनी
वारे सूत्र महाराजा. आधी वारे सूत्र
नंतर नंतर वारे सूत्र.
बा देवा फाटक समाजाचा खुनी महाराजा आज या ठिकाणी फाटक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे दत्त जयंतीचा उत्सवासहित सप्ताह सप्ताह त्यांनी उभा करतायत. त्यानिमित्त आज त्यांचा खुनी महाराजा त्यांना नारळ नारळ निमंत्रणाचं ठेवलेलं आहे, मान्य करून घेऊन आज त्यांच्या सर्व कार्यक्रमाला हजर राहून ते निर्विघ्नपणे पार पाडून चारी गोष्टी रखवाली पटवून आनंद महाराजा.
विठ्ठल स्वामी.
बा देवी विठ्ठल स्वामी महाराजा. आज समस्त फाटक मंडळी प्रतिवर्षाप्रमाणे आज होम आज त्यांनी या ठिकाणी सप्ताहासहित 1.5 दिवसाचा सप्ताहासहित दत्त जयंती उत्सवासहित कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आज आरंभ केलेले आहेत. त्यानंतर विठ्ठल स्वामी महाराजा आज त्या संदर्भात तुम्हाला निमंत्रणाचं नारळाचं पाठवलेले मान्य करून घेऊन आज त्यांच्या सर्व कार्यक्रमाला राहून ते निर्विघ्नपणे पार पडून आणि चारी गोष्टी रखवाली पटवून आनंद बा देवा असणारे काय वारेसूत्र आहेत त्या वारेसूत्र संदर्भात अवटी पाणी काढून नारळाचा फळ आज सप्ताहासहित आज दत्त जयंती उत्सवाचं निमंत्रण त्यांना ठेवलेलं आहे, मान्य करून घ्या.
वारे सूत्र.
आणि त्या संदर्भात आज जी काय वारेसूत्र आहे त्यांनी सामील होऊन आज या फाटक समाजाकडनं सर्व तोपरी जे काय उत्सव कार्यक्रम आहे ते निर्विघ्नपणे पार पाडून द्या आणि चारी गोष्टी रखवाली पटवून आनंद होय महाराजा.
चुकलं
बा देव चूक कोणाचा राहिला असेल, चुकून कोणाचा देवाचा कारण करायचं असेल, नारळाचं फळ ठेवायचं राहिलं असेल तर आज या ठिकाणाहून नारळाचं फळ चुकल्या मागल्या देवतेला ठेवलेले आहे, मान्य करून घेऊन आज त्याही देवतांनी या ठिकाणी हजर राहून हे जे फाटक समाज प्रतिवर्षाप्रमाणे 3 दिवसाचा सप्ताह आणि दत्त जयंती उत्सवासहित कार्यक्रम त्यांनी इथे आरंभ केलेले आहे, त्याला हजर राहून सर्व देवतांनी एकमत करून त्यांची पुरवणी रखवाली देऊन आज सर्व जे फाटक मंडळी आहेत आज या ठिकाणी कार्यक्रम करणार आहेत त्यांना सर्व तोपरी त्यांची रखवाली करून तुमची रखवाली पुरवणी देऊन आज सर्व कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडून द्या.
चारी कोटी सर्व कुटुंबियांची रखवाली कोटाळा आनंद
गुरुजींचे गाऱ्हाणं घालून तर झालेलं आहे. आता आपण सर्वजण संध्याकाळी भेटूया दत्त जन्मोत्सवाचा सोहळा पाहण्यासाठी. नमस्कार.
पुस्तकात.